काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतानची तुलना छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी करणारं वक्तव्य केल्यानंतर राज्यात राजकारण तापलंय. सपकाळ यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवत भाजपचे कार्यकर्ते राज्यभरात आंदोलन करतायत. अशातच आज पुण्यात देखील भाजप कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. यावेळी भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आमनेसामने आल्यानं मोठा राडा झालाय. भाजपच्या कार्यकर्त्यांनी पुणे काँग्रेस भवनाच्या बाहेर आंदोलन करत घोषणाबाजी केली आहे. या आंदोलनावेळी भाजप कार्यकर्त्यांनी दगड आणि बाटल्या फेकल्याचा आरोप काँग्रेसने केलाय. या दगडफेकीत काँग्रेस कार्यकर्त्यांसह पत्रकार देखील जखमी झाल्याचं काँग्रेसने म्हटलंय. या घटनेनंतर हर्षवर्धन सपकाळ यांनी एक्सवर पोस्ट शेअर करत भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय. पुण्यातील भाजपचे गुंड काँग्रेस कार्यालयावर चाल करून आले. भाजपच्या दंगलखोरांवर तात्काळ गुन्हे दाखल करून अटक करा अशी मागणी त्यांनी केली आहे. बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत भरल्या जाणाऱ्या राखीव जागांमध्ये गेल्या 9 वर्षात मोठी घट झाली आहे. या काळात 325 शाळा आणि 13,255 जागा RTE प्रवेश प्रक्रियेतून कमी झाल्या आहेत. परिणामी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि आर्थिक मागास वर्गातील विद्यार्थ्यांच्या प्रवेश जागा कमी होत आहेत. काही शाळांनी अल्पसंख्याक दर्जा मिळवलाय तर काही शाळा RTEच्या निकषांची पूर्तता करत नसल्याने या जागा कमी झाल्या आहेत. RTE प्रवेश प्रक्रियेतून अनेक विना अनुदानित शाळा बाहेर पडत असल्याने देखील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि आर्थिक मागास वर्गातील विद्यार्थ्यांच्या जागा कमी होत आहेत. 2018-19 मध्ये प्रवेश प्रक्रियेसाठी 8,980 शाळांमध्ये 1,26,140 जागा होत्या. 2026-27साठी 8,655 शाळा, 1,12,885 जागा आहेत. 9 वर्षात 325 शाळा आणि 13,255 जागा कमी झाल्याची माहिती अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभेचे कार्याध्यक्ष डॉक्टर शरद जावडेकर, 25% आरक्षण पालक सभेच्या अध्यक्ष सुरेखा खरे यांनी दिली. पुण्यातील अनेक मोठ्या शाळांची नावं 2026-27च्या RTE प्रवेश यादीत नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. पुरंदर येथील प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या भूसंपादनासाठी राज्य सरकारने 6,000 कोटी रुपयांच्या कर्ज उभारणीस परवानगी दिली आहे. पुढील महिन्याभरात भूसंपादनासाठी निधी उपलब्ध होणार असून त्यानंतर तातडीने मोबदला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट जमा होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली. दरम्यान विमानतळाच्या 3,000 एकर क्षेत्रापलीकडे काही शेतकऱ्यांनी जमीन देण्यास संमती दिली आहे. या जमिनीची मोजणी देखील सुरू करण्यात आली असून या ठिकाणी एरोसिटी विकसित करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मोबदल्यापैकी 10% जमीन परतावा याच एरोसिटीत दिला जाणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. पुरंदर येथील प्रस्तावित विमानतळासाठी 7 गावांमधील सुमारे 3,000 एकर जमीन संपादित करण्यात येणार आहे. त्यासाठी 6,000 कोटी रुपयांचं कर्ज घेण्यास राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. दरम्यान कर्जाचा निधी जिल्हा प्रशासनाला उपलब्ध झाल्यानंतर तो तातडीने शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात येईल. यासाठी सुमारे महिनाभराचा काळ जाईल असं जिल्हाधिकारी डुडी यांनी सांगितलं. यापूर्वी रिंग रोडच्या भूसंपादनापोटी शेतकऱ्यांना धनादेशाद्वारे मोबदला देण्यात आला होता. मात्र विमानतळाच्या भूसंपादनापोटीचा मोबदला शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा करण्याचं निश्चित करण्यात आल्याचंही डुडी यांनी सांगितलं. महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाने यवतमाळ आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील 20हून अधिक ठिकाणी मोठ्या प्रमाणात शोधमोहीम केली आहे. दहशतवादी कारवायांशी संबंधित माहिती मिळाल्यानंतर अनेक संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. एटीएसने जिल्हा पोलीस पथकांसह यवतमाळमधील पुसद आणि उमरखेड शहरात कारवाई सुरू केली आहे. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील 7 ठिकाणी असेच छापे टाकण्यात आले. पोलिसांनी संशयितांकडून गुन्हेगारी साहित्य जप्त केल्याची माहिती आहे. मध्यरात्रीच्या सुमारास एटीएसने दोन्ही जिल्ह्यांमध्ये छापे टाकले आणि 12हून अधिक संशयितांना यावेळी ताब्यात घेण्यात आलंय. तपासणी दरम्यान एटीएस पथकाने आक्षेपार्ह कागदपत्रे, मोबाईल फोन, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स जप्त केले आहेत आणि सीसीटीव्ही फुटेज तपासले आहेत. संशयितांची चौकशी सुरू असून अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाहीये. राज्यातील नद्यांच्या निळ्या आणि लाल पूररेषेमुळे रखडलेल्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा करण्यासाठी राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. नद्यांच्या पूररेषेचे फेर सर्वेक्षण करण्यासाठी आणि बाधित क्षेत्रातील अधिकृत इमारतींच्या पुनर्विकासाबाबत उपाययोजना सुचवण्यासाठी जलसंपदा विभागाच्या अपर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली 12 जणांची समिती स्थापन करण्यात आली आहे. राज्यातील ज्या शहरांमध्ये निळे आणि लाल पूररेषा हा विषय अडचणीचा ठरतो अशा ठिकाणच्या पूररेषा यांचे नव्याने सर्वेक्षण करताना नद्यांना येणाऱ्या पुरामुळे बाधित होणारे क्षेत्र आणि पुरामुळे होणारी वित्त आणि जीवितहानी याबाबत देखील अभ्यास करून त्यावर शासनास उपाययोजना सुचवण्याचे आदेश समितीला देण्यात आले आहेत. तसेच समितीने आवश्यकतेनुसार या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्ती, संस्था यांच्याकडून माहिती घ्यावी. आवश्यक त्या शिफारशीसह प्रारूप अहवाल 2 महिन्यांच्या आत शासनाच्या मान्यतेसाठी सादर करावा असेही आदेशात म्हटले. माजी सैन्यदल प्रमुख जनरल मनोज नरवणे यांच्या फोर स्टार ऑफ डेस्टिनी या पुस्तकावरून उठलेले वादळ शमण्याचे नावच घेत नाहीये. अशातच आता केंद्र सरकार सर्वच प्रकारच्या बड्या सरकारी अधिकाऱ्यांच्या लिखाणासंदर्भात फतवा जारी करण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. सरकार आता एक नवी आचारसंहिता जारी करणार असून सेवानिवृत्तीनंतर किमान 20 वर्ष संबंधित प्रशासकीय अथवा संरक्षण सेवेतील अधिकाऱ्याला आपले लेखन कोणत्याही प्रकारे प्रकाशित करता येणार नाहीये. मनोज मुकुंद नरवणे यांचे आत्मचरित्र फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी या पुस्तकावर राजकीय वाद सुरू झालाय. या पुस्तकात ऑगस्ट 2020 मध्ये पूर्व लडाखमध्ये भारत चीन सैन्यामध्ये झालेल्या संघर्षाची घटनेसंदर्भात केलेल्या दाव्यांनी संसदेत खळबळ उडाली होती. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी नरवणे यांच्या या पुस्तकाचा संदर्भ संसदेत सांगितल्यानंतर मोठं वादळ निर्माण झालं.
तामिळनाडूचे सत्ताधारी द्रविड मुन्नेत्र कळगम नेते शिवाजी कृष्णमूर्ती यांना 2023मध्ये एका रॅलीदरम्यान भाजप महिला नेत्या खुशबू सुंदर आणि राज्यपाल RN रवी यांच्याविरुद्ध अपमानास्पद टिप्पणी केल्याबद्दल एग्मोर न्यायालयाने 3 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. चेन्नईतील कौडुंगेयूर पोलिसांनी शिवाजी कृष्णमूर्ती यांच्याविरुद्ध 5 कलमांखाली गुन्हा दाखल केला होता. शनिवारी या प्रकरणात 65 वर्षीय शिवाजी यांना दंडाधिकारी पी रेवती यांनी दोषी ठरवलं. तुरुंगवासाव्यतिरिक्त न्यायालयाने 20,000 रुपयांचा दंडही ठोठावलाय. हे प्रकरण 16 जून 2023 रोजी एरुक्काचेरी येथील कृष्णमूर्ती हॉलमध्ये द्रमुकने आयोजित केलेल्या जाहीर सभेशी संबंधित आहे. त्यांच्या भाषणात शिवाजी यांनी तामिळनाडूचे राज्यपाल RN रवी, अभिनेत्री राजकारणी खुशबू सुंदर, विरोधी पक्षनेते एडाप्पाडी के पलानीस्वामी, भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष के अण्णामलाई आणि माजी मंत्री डी जयकुमार यांच्याविरुद्ध अपशब्द वापरल्याचा आरोप आहे. सुदानच्या दारफूर प्रांतात रॅपिड सपोर्ट फोर्स या निमलष्करी दलाच्या हल्ल्यात 3 दिवसात तब्बल 6,000 लोक ठार झालेत. ऑक्टोबर महिन्यापासून दारफूर प्रांतात हिंसाचार उसळला असून अलीकडच्या काळात झालेल्या तीव्र हिंसाचाराने क्रौर्याचा कळस गाठल्याचं संयुक्त राष्ट्राने म्हटलंय. रॅपिड सपोर्ट फोर्सने अल्फशेर शहराचा ताबा घेतला असून या भागात मोठ्या प्रमाणावर युद्ध गुन्हे केले जात असून मानवताविरोधी गुन्ह्यांची शक्यता संयुक्त राष्ट्राच्या मानवी हक्कविषयक कार्यालयाने व्यक्त केली आहे. अल्फशेर या शहर हे दारफूर प्रांतातील सुदान लष्कराचा अखेरचा बालेकिल्ला आहे. या शहराला RSF आणि जरावीद नावाच्या अरब सशस्त्र गटाने 18 महिन्यांपूर्वी वेढा घातला होता. या शहरात या गटाने 26 ऑक्टोबर रोजी जोरदार मुसंडी मारली आहे. व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी अभिनेता शाहिद कपूर याची मुख्य भूमिका असलेला ओ रोमियो चित्रपट प्रदर्शित झाला. रिलीजच्या पहिल्या 2 दिवसातच चित्रपटाने धुमाकूळ घालत 20 कोटींची कमाई केली आहे. या चित्रपटात शाहिद कपूरसोबत अभिनेत्री तृप्ती डिमरी मुख्य भूमिकेत आहे. 13 फेब्रुवारी रोजी ओ रोमियो चित्रपट चित्रपटगृहात रिलीज करण्यात आला. आता चित्रपटाच्या 2 दिवसांच्या बॉक्स ऑफिस कलेक्शनचे आकडे समोर आले. शाहिद कपूरच्या चित्रपटाने दुसऱ्या दिवशी 12.25 कोटी रुपयांची कमाई केली आहे, तर पहिल्या दिवशी चित्रपटाने 8.50 कोटी रुपयांचे ओपनिंग डे कलेक्शन केले होते. T20 विश्वचषक 2026 मधील भारत पाक सामन्यापूर्वी पाकिस्तानचा माजी क्रिकेटपटू बासित अली याच्या विधानाने खळबळ उडवून दिली आहे. एका TV चर्चेदरम्यान बासित अलीने चक्क पावसासाठी प्रार्थना केली आहे. तो म्हणाला, अल्लाहने पाऊस पाडावा जेणेकरून सामना रद्द होऊन दोन्ही संघांना एक एक गुण मिळेल. या विधानावरून पाकिस्तानात भारतीय संघाची केवढी दहशत आहे हे स्पष्ट झालंय. गेल्या वर्षीच्या आशिया चषकात भारताने पाकिस्तानचा सलग 3 वेळा पराभव केला होता. मैदानावर पराभूत होण्यापेक्षा पावसाने सामना रद्द झालेला बरा असे बासितला वाटत असल्याने सोशल मीडियावर त्याची चांगलीच खिल्ली उडवली जाते.